नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? आज मी तुमच्यासाठी स्वामींचा एक मंत्र आणला आहे. तो मंत्र तुम्ही मासिक धर्मात पण पठण करू शकता. त्याला चोवळ्या ओवळ्याचं बंधन नाही आहे, मासिक धर्माची अडचण नाही आहे. तर तुम्हाला तो मंत्र मी आज सांगणार आहे. त्या मंत्रामुळे घरातले नकारात्मक अडअडचणी, पिशाच बाधा, बाहेरील बाधा, जे काही वाईट गोष्टी आहेत घरातल्या, ज्या मासिक धर्मामध्ये आपल्या घरात निगेटिव्हिटी पसरते, कारण आपल्या घरात देवबत्ती नसते 5 दिवस, त्यामुळे ती निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आपल्याला या मंत्राचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. हे मंत्र प्रभावी बीज मंत्र, स्तुतीपर मंत्र आणि साधकाच्या अपेक्षा यात गुंतलेले आहेत. या मंत्राच्या नित्यपठणाने तुमच्या घरातले दारिद्र्य, दुःख, क्लेश, शारीरिक मानसिक त्रास, पिशाच बाधा, मूठ करणे करणे, परत मासिक धर्मामध्ये जी आपली निगेटिव्हिटी घरामध्ये पसरते तीही कमी व्हायला मदत होते. याच्या नित्यपठणाने तुम्ही रोज जर सकाळी 11 वेळा या मंत्राचं पठण केल्याने घरामध्ये हा प्रॉब्लेम येत नाही. कितीही कोणी काही केलं तरी स्वामींच्या या मायामंत्रामुळे आपल्याला धक्काही लागत नाही. फक्त एवढंच की ते मनापासून करा आणि करताना स्वामी म्हणतात की कुणाचं वाईट बघू नका, फक्त आपलं कर्म करत जावा. त्यामुळे स्वामींची सेवा केली त्या व्यक्तीला कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही. स्वामी आपले खूप मायाळू आणि खूप गोड आहेत. त्यामुळे त्यांना ते कोणाला बंधन देत नाही की ह्या बंधनामध्ये करा, फक्त सेवा करा. जेवढी सेवा कराल तेवढं तुम्हाला तुमचंच पुण्य तुम्हालाच फायदा होईल, तुमचंच पुण्य वाढेल. तर हे मंत्र लहान मुलं, अगदी लहान मुलं म्हणजे 4-5 वर्षाचे मुलं ज्यांना मराठी वाचता येतं त्या मुलांनाही तुम्ही रोज पठण करायला द्या, त्यांच्याही बुद्धीमध्ये प्रगती होईल. लहान मुलं, मोठी माणसं सगळे हे पठण करू शकतात, स्त्री पुरुष सगळे हे पठण करू शकतात. त्यामुळे याचं नित्य पठण केल्याने आपल्या घरातले प्रॉब्लेम्स सॉल्व्ह व्हायला मदत होते, कमी होतात आपल्या घरातले त्रास. त्यामुळे हा मंत्र तुम्ही रोज नित्य आपल्या नित्यसेवेमध्ये रोज एकदा तरी पठण करायला सुरुवात करा. आणि आता स्वामींची सेवा पण येते, प्रगटदिन येते, स्वामींचं प्रगटदिन येते, तर या सेवेमध्ये तुमच्या सेवेमध्ये तुमची सेवा चालू असेल त्या सेवेमध्ये या मंत्राचाही नित्य एक वेळा तरी किमान 11 वेळा, तुम्हाला जसं जमेल तसं, पण निदान एक वेळा तरी हा मंत्राचं पठण तुम्ही चालू करा. आता तुम्हाला मी मंत्र सांगत आहे. मला मंत्राची सुरुवात तुम्हाला मी सांगते 2-3 वेळी, म्हणजे तुम्हाला सर्च करायला इझी पडेल. श्री स्वामी समर्थ माला मंत्र असं तुम्ही जर सर्च केला तर तुम्हाला तो मिळेल. तुम्हाला मी 2-3 ओळी तुम्हाला बोलून दाखवते. श्री गणेशाय नमः.
जगदंबिका मने ना माला मंत्र नारायणे कथिला जो जगत्कारणे तो हा सर्वोत्तम असे. ओम नमो नमो भगवंता नमो जी श्री स्वामी समर्था स्मरणगामी दत्तनाथा योगी मुनिजन वंदिता. हा मंत्राची 2-3 वळी आहेत, तुम्हाला मी ओळी सांगितल्या, तर तुम्ही हे मंत्र सर्च करा आणि हे मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवू शकता आणि वहीमध्ये लिहू शकता. तुमच्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला मिळेलच. तर हा मंत्र तुम्ही डेली पठण करा. मोबाईलमध्ये पण तुम्ही डाउनलोड करू शकता, म्हणजे येता जाता ट्रेनमध्ये किंवा कामामध्ये तुम्हाला जेव्हा फ्री वेळ मिळेल तुम्ही हा मंत्र वाचू शकता. त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या आजूबाजूला जी निगेटिव्हिटी असते ना ती तुम्हाला स्पर्श करत नाही, टच करत नाही. स्वामींचं कवच तुमच्यासमोर तुमच्या भोवती निर्माण होतो आणि तुम्हाला बाहेरील कुठल्याही बाधेचा त्रास होत नाही. माहिती एवढीच आवडली असेल तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलच्या पुढे जो बेल आयकन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. Thank you, धन्यवाद.